विंचूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन करून करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटक निफाड पंचायत समिती शिक्षण विभागाचे लासलगाव बीटाचे बीट अधिकारी माननीय वसंतराव गायकवाड तसेच विंचूरचे प्रथम नागरिक सचिन दरेकर, पत्रकार सुनील क्षीरसागर, पत्रकार मच्छिंद्र साळुंखे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष वैभव दरेकर, माजी चेअरमन वसंत गायकवाड, मुकुंद झालटे, गणेश चव्हाण, माऊली दरेकर, गोविंद आहिरे, अभय चव्हाण, सुनील दरेकर, ज्ञानेश्वर दरेकर तसेच ग्रामपालिका सदस्या पूजा जेवघाले, प्रियंका सोनवणे, जयश्री भोसले, संगीता जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी आपली कला व नृत्याविष्कार याचे सादरीकरण केले. या कार्यक्रमात विविध गाण्यांवर समूहगीते, लावणी, देशभक्तीपर गीते यांवर 30 समूह नृत्य, 6 वैयक्तिक नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केले. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, शाळेचे पालक, मुख्याध्यापिका सुनीता कदम आणि शाळेतील शिक्षकवृंद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम संपन्नतेसाठी शाळेतील शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.